शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज चकुल्या करायला लागले मी, बऱ्याच दिवसांनी चकुल्या करायचं आज काढलं होतं. तर हे बघा, तर फोडणी टाकले मी, आता लाटून तुकडे करून टाकायला लागले त्यामध्ये. आणि त्याचबरोबर इकडं माझं शेंगदाणे पण भाजायचं चालू आहे. तर शेंगदाण्याचं कूट पूर्ण संपलंय, म्हटलं आता शेंगदाणे भाजूया. उपवासामुळे सारखे बघा शेंगदाणे कूट शेंगदाणे खूप लागत होते. अजून पण आहेतच उपवास, पण श्रावण महिन्यामुळे खूप असे जास्त ना उपवास. तर आता म्हणलं ऐन वेळेला काय होते, भाजीला तयार असलं ना शेंगदाण्याचं कूट तर टाकायला आपल्याला बरं पडतंय. तर म्हणलं आता शेंगदाणे भाजून थंड झाले तोपर्यंत चकुल्या होत्यात, मग आपलं कूट करून ठेवायला येते आणखीन. तर आज इतकी गार हवा नुसती ना सुटले, पाऊस नाहीये पण नुसती हवा सुटली, खूप असं वारं सुटलेलं आहे. तर आता माझं चाललंय चकुल्या करायचं. तर डेकोरेशनची गौरी गणपतीच्या थीम करायची जी आहे ना, थर्माकोल सीट काल आणली होती. तर ह्या पोरींचं नुसतंच आम्ही करणार, यांना काय ती जमना. मग आता काय, आता आणलंय सगळं हातात घेतले करायला म्हणल्यावर आता ह्यांच्याकडेच काम लागलंय ते. तर आता त्यांचं चालू झालंय काम. आता ते दुकानात आल्यावर जेवण केलं आणि आता हे काम घेतले करायला. तर बुधवारी गणपती बसणार आहेत, तर हळूहळू म्हणलं एक एक आता झालं पाहिजे ना तयारी. वारं खूप सुटलंय, मगाशी थोडा पाऊस आला बरं का. आणि थोडा जरी पाऊस आला काय होते, कपडे लगेच भिजतात. मग सुकत आलेली कपडे होती ना, म्हणून मी स्टँड लगेच इकडं ठेवलं. सगळं कप भांडी वगैरे झाली माझी जेवणाची घासून, थोडं एक पातेलच राहिले. आणि याला बांधले बघा, इतकं भुमत बांधला की मोकळंच असते घरात, इथं बाहेर बांधतात. आता काय बसले गप, आवाज त्याचा लय मोठा आहे. आज काष्टा पद्धतीनं साडी नेसून बघितली बघा, तर काष्टा पद्धतीनं ना अशा तऱ्हेने येते. ते भात लावलंय कुकरला आणि इकडे डाळ लावली. आणू लागली भात खायला. आणि डाळ तांदूळ भिजत घातले, बारीक करणार आहे आप्पे करायला. दुपारी भिजत घातले मी, आता आता बारीक करते. तर दाल तडका करायला लागले आणि उतू गेले बघा, केवढं सगळं उडाले. कुकरमधनं डाळ शिजवली होती. तर जिरे, कांदा, टोमॅटो टाकले.
तर ना लाल मिरच्या दाल तडक्यासाठी नाही आहेत, तर आता लाल मिरच्या नाहीत, आता राहू दे म्हटलं, असाच आपला करूया. आणि लसूण पण टाकलाय मी. तर धने पावडर आणि थोडीशी हळद, थोडीशी हळद, धने पावडर, थोडंसं तिखट टाकले. शिजवताना हळद टाकली होती ना, त्यामुळे मग थोडीशी टाकली. आणि आपल्याला तिखट जेवढं लागतंय तेवढं एक चमचा घालायला लागली मी. टाक. तर थोडंसं पाणी घालायचं आहे, दाल तडका जास्त घट्ट कसं होते, तूर डाळ लगेच पाणी सगळं शोषून घेते. तर तूर डाळीनं ना पित्त होते म्हणून मी करत नव्हते, पण परवा मोबाईलमध्ये बघितलं की तूर डाळ भिजवायची एक अर्धा तास, ते पाणी आपलं काढायचं भिजवलेलं आणि नंतर दुसऱ्या पाण्यानं चांगल्यानं शिजवायची, तर त्यानं पित्त होत नाही. म्हणून मग म्हणलं आता बघूया तसं करून. तर असं मी मोबाईलवरच बघितलेलं होतं, तीच ट्रिक वापरली मी. थोडा वेळ भिजवून ठेवली होती, भिजल्यानंतर मग कुकरला लावली. तडका टाकायला तेल जिरे टाकून आणि वाळलेल्याच मिरच्या तर त्याच टाकून म्हणलं आता तडका टाकूया. थोडंसं तिखट टाक तांबडा, थोडंसं तांबडं तिखट टाकून तडका टाकायचा ह्याच्यावरती. झाला आपला दाल तडका तयार.